आणि बाळाला गुंडाळायसाठी चौकोनी कपडा अगोदर सपाट पृष्ठभागावरती घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही कॉटवर घ्या किंवा जमिनीवर घ्या, पण सपाट असा भाग असला पाहिजे. हा मला कपडा फक्त पाहिजे बाळाला, तुम्ही घ्या. आता ह्यांचं कसं हे थोडंसं ह्याचं कापड आहे, एक बाजू जी आहे चौकोनी त्यातलं असं फोल्ड करून घ्यायचे. हां,
काय केले बघा कृती.
एक चौकोनी, एक चौकोनातला एक कोपरा आपण फोल्ड करून घेतलेला आहे.
फोल्ड करून घ्या. बाळ नीट घ्यायचं बरं का धरताना हे करताना, नाहीतर लय शिकून आले अशा पाडा बाळाला तुमच्या.
हा, इथं मी बाळाच्या डोक्यापाशी असं बांधून घेतले.
व्हिडिओ करून टाकणार ग्रुपवर जरी काय तुम्हाला
हा जो भाग आहे तो ह्या साईडला मी घेतलेला आहे बाळाचा. त्यानंतर हा बाळाचा हात इथं घेतलाय. आता ही प्रॅक्टिस ना परफेक्ट होणार आहे, लगेचच येईल असं नाही. खालची बाजू मी फोल्ड करून घेतली आहे.
प्रॅक्टिकलला बाळ बी बरं सापडलं.
असं राहू द्या आता.
राहू द्या असं.